जर तुम्हाला साडी घ्यायचा असेल, तुम्ही साडी घेण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला छान युनिक साडी हवी असेल तर या 5 साड्यांपैकी तुम्ही एक साडी खरेदी करू शकतात. कीर्ती क्रिएशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सध्या ट्रेडिंगमध्ये चालू असणारी ही साडी अतिशय सुंदर दिसते आणि कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये देखील खूप सुंदर आहे. दुसरी साडी ही व्हाईट कलर तुम्ही बघत असाल. आता आपण पशुपतीचे उपवास पकडतो, सोमवार पकडतात, श्रावण सोमवार असतात, अजून आपले 16 सोमवार करतात, तेव्हा आपल्याला व्हाईट कलरची साडी हवी असते आणि त्याच्यावरती जर पर्पल कलरचा ब्लाऊज कलर कॉम्बिनेशनमध्ये असेल तर किती सुंदर दिसेल. तर ही साडी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. व्हाईट कलर आता जिकडे तिकडे तुम्ही बघणार बायकांजवळ असतातच आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ही डिझाईनमध्ये ही साडी खरेदी करू शकतात. ही साडी आहे 950ला. याच्यामध्ये कलर देखील भरपूर अवेलेबल आहेत. रेड व्हाईट आवडत असेल तर रेड व्हाईट, ब्लॅक व्हाईट आणि पर्पल व्हाईट हे असे कलर कॉम्बिनेशन त्यामध्ये आपल्याला दिसून येतील. नारायणपेठ महेश्वरी साडी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यामध्येच एक आहे ही कॉटनची साडी. ही कॉटनमध्ये असली त्याच्यावरती ग्रीन कलरचे याला काठपदर आहे. यामध्ये वेगवेगळे कलर देखील मिळतील. ही 1300पर्यंत ही साडी तुम्हाला मिळेल किंवा जास्त देखील असू शकते. ओटी भरण्याच्या कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये अशी ही साडी चापून चुपून तुम्ही उन्हाळ्यामध्ये देखील वापरू शकतात, कारण कॉटनची असल्यामुळे तुम्हाला कॅरी करायला खूप इझी जाईल. यामध्ये हिरव्या कलरचं ब्लाऊज आणि येलो कलरची ही साडी खूपच सुंदर दिसून येते. आधी आपण ब्लॅक कलरची साडी खूप ठराविक ठिकाणीच खरेदी करायचो, पण आता आपण कुठेही, मग रात्रीचं लग्न असेल किंवा कॉकटेल पार्टी असेल म्हणजे संगीत असेल तेव्हा देखील आपण ब्लॅक कलरची साडी वेअर करतो. आणि मकर संक्रांतीला देखील भरपूर बायका ब्लॅक कलर साडी घालणं पसंत करतात. 1350ला ही साडी तुम्हाला मिळेल. त्यामध्येच आता आपण बघत आहोत महेश्वरी साडीमध्ये भरपूर प्रकार आलेले आहेत. महेश्वरी पल्लूमध्ये देखील भरपूर प्रकार आलेले आहेत. तर जो स्क्रीनवरती बघत आहात अशी महेश्वरी साडी जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. ही साडी जी तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात ही बनारसी पॅटर्न आहे. खूप सुंदर असं पॅटर्न आहे. बनारसी साडी कोणाला आवडत नाही, सगळ्या ट्रेंडिंगमध्ये तर बनारसी साडी असते. ही साडी तुम्हाला 1450मध्ये मिळेल. त्याच्यामध्ये जर एक्स्ट्रा शिपिंग देखील ॲड आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघितल्याच असतील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया.